सारखी वळायची आणि ज्याला मित्रच नाही घडत त्याला काय मैत्री करायची, असं मैत्रीपूर्ण आयोजन या ठिकाणी साखरखेडा संघ साखरखेडा वासियांकडनं. चेंडू द्या सर. आणि समारंभ समालोचन करतील आमचे मित्र नंदू भाऊ.
6 चेंडू 6 धावा आवश्यकता असेल. चेंडू सुद्धा परत आलाय मैदानामध्ये. मधुर. मधुर अगदी सुमधुर फलंदाजी करतायत. मधुर फलंदाजी क्रमामध्ये समोर गोलंदाज, नवीन गोलंदाज आले आहेत, त्यांचं नाव कृपया सुचवावं. रहमान, हेमंत, माफ करा, एक अतिरिक्त खेळाडू नसल्यामुळे नावांमध्ये थोडीशी चूक झाली, त्याबद्दल हेमंत भैयांची आम्ही क्षमा मागतोय. हेमंत बेहरे एक उत्कृष्ट गोलंदाज आणि अंतिम षटकाची जबाबदारी या खांद्यावरती दिली आहे, याचा अर्थ फार महत्वपूर्ण गोलंदाज असतील हेमंत. 6 चेंडू 6 धावा. सामना ऑन आहे, कुठल्याही बाजूने जाऊ शकतो. हृदयाची धडकी भरवणारा सामना मैदानाच्या मधोमध खेळला जातोय. यावेळेस खोलवर टप्प्याचा चेंडू कव्हरच्या दिशेने जातोय, एक धाव निश्चित पूर्ण होईल आणि सुरेख क्षेत्ररक्षण तिथं इम्रान द्वारा. 5 चेंडू 5 धावा, कमालीचा सामना चाललाय मैदानाच्या मधोमध. एका बाजूला आता मधुर असतील, 2 चेंडूचा सामना करत 6 धावांवरती खेळतोय, पण समोर आहे तो हेमंत, ज्याच्याकडे वेग आणि अचूकता या दोन गोष्टी आहेत. मॅच ऑन झालाय दोन्ही संघांकरता. कुठलाही संघ या सामन्याला आपल्या बाजूने झुकवू शकतो. तसं पाहिलं तर थोडीशी फलंदाजीची बाजू ही उजवी म्हणावी लागेल, कारण धावा 5च गोळा करायच्या आहेत. परत एकदा यावेळेस उंचावरून टोलवलाय, चेंडू जातोय क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये आणि मॅच परत एकदा ऑन झालाय. सुरेख झेल पाहायला मिळाला मैदानाच्या मधोमध आणि एक मोठा झटका मधुरच्या स्वरूपामध्ये लागलाय. जे दर्शक मैदानाच्या आतून जातात त्यांना विनंती असेल त्यांनी मैदानाच्या बाहेरून जायचं आहे.
4 चेंडू 5 धावा हे असेल समीकरण या गड्याच्या बाद होण्याने. संविधान आता एक छोटीशी का असेना वापसी करते, कमबॅक करते. प्रत्येक धाव आता या सामन्यामध्ये महत्वाची असेल. अभि प्रिन्स अभि जातोय फलंदाजीला. 63 इनिंग मध्ये 866 धावा, 55 हायेस्ट, 17.32चा ॲव्हरेज. परंतु तुम्ही इतिहासात काय केलं आहे ते महत्वाचं नाही, आता उरलेल्या 4 चेंडूमध्ये तुम्ही काय करताय महत्वाचं आहे. आणि दरम्यान विदर्भाची हुंकार, विदर्भाची आवाज मैदानाच्या मधोमध पोहोचते आहे. अगदी पुढील सामन्याच्या पूर्वीच कदाचित या सामन्यामध्ये सुद्धा ती आवाज आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचेल, कारण मॅच ऑन झालाय. 4 चेंडूमध्ये 5 धावा गोळा करायच्या आहेत. हेमंत छाप सोडतोय या मैदानामध्ये साखरखेर्डाच्या या भूमीवरती. यावेळेस परत उजव्या यष्टीच्या बाहेर फलंदाजांनी सफर केलं होतं. टाळ्याच्या गजरा सांगते आहे की हेमंत तू फार महत्वाचा आहेस बाबा. आणि हेमंत परत एक निर्धाव चेंडू टाकतोय. कमालीचा कमबॅक पाहायला मिळाला हेमंतने. हेमंतने सांगितलंय की मॅच अजून ऑन आहे जोवर मी या मैदानामध्ये आहे. समोरचा समोरचा कुठेची ठीक आहे ना, कॅमेरा ऑन ठेव ना. दरम्यान पुढील 3 षटकासाठी मी आमंत्रित करतो विदर्भाचे ओंकार, विदर्भाचा आवाज, हे विदर्भाच नव्हे तर भारताचा सुमधुर आवाज आरजे ओम.
धन्यवाद सर. खर तर एक चुरशीची लढत आणि चुरशीची स्पर्धा क्रीडा रसिकांच्या भेटीला इथे आहे आणि आज खासदार चषक या स्पर्धेचा अंतिम दिवस मैदानाच्या आतमध्ये रंगतोय. धावसंख्या धावफलकावर 64. या आधीचा बॉल बघा, समोर टाकलेला बॉल दिशा देताना गोलंदाज हेमंत बेहरे, जळगाव खानदेश परिसरातील हा गोलंदाज गोलंदाजी ट्रॅकवर येत असताना हेमंत बेहरे वेगाचा बादशाह म्हणून या खेळाडूला ओळखला जातो. जळगाव खानदेश परिसरामध्ये तो खेळाडू गोलंदाजी ट्रॅकवर आहे. 64 धावा धावफलकावर, 2 बॉल मध्ये 4ची गरज. एक कमालीची लढत, कमालीचा सामना प्रेक्षकांच्या भेटीला येत असताना स्ट्रायकिंग एंडला आता प्रिन्स प्रिन्स अभि स्ट्रायकिंग एंडला मैदानाच्या आतमध्ये हेमंत बेहरे. 2 बॉल मध्ये एकच धाव खर्च केली या षटकात टीम संविधान 11 जळगाव जामोद संघासाठी. आणि दुसऱ्या बाजूला बजरंग साखरखेर्डा. कुठला संघ? बजरंग राजे संभाजी साखरखेर्डा. कालच्या दिवसात अक्षरशः प्रभावित करणारा खेळ या टीमने केला आणि आज संविधान 11 जळगाव जामोद सारख्या ताकदवान संघाला दबावात टाकलाय. कृपया गाड्या प्रेक्षकांनी मैदानाच्या आतमध्ये आणू नका, विनंती आहे प्रेक्षकांना. एक चुरशीची मॅच सुरू आहे, क्रुशियल सामना. 2 बॉल रन करायचे 4. हेमंत शॉर्ट बॉल होता, वेगाने बॉल चालला विकेट किपरच्या हातामध्ये. जळगाव खानदेशची एक्सप्रेस मैदानाच्या आतमध्ये आता सुसाट. हेमंत बेहरे 1 बॉल करायचे 4 धावा. आज हेमंतच्या या वेगाने प्रत्येकालाच प्रभावित करून टाकलाय. रन करायचे होते या षटकामध्ये 6 आणि आतापर्यंत त्याने धावा खर्च केल्या 5 बॉल मध्ये फक्त 2. वा हेमंत वा. आज साखरखेर्डे या मैदानावर हेमंत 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 हे नाव अक्षरशः ओघवते आहे. समोर टाकलेला बॉल खोदून काढलाय, गॅप मध्ये एक धाव पूर्ण. दुसऱ्या धावेचा कॉल आहे, मिसफील्ड झाली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धाव पूर्ण होईल. 2 धावा, तिसऱ्या धावेचा कॉल आणि एका धावेच्या फरकाने टीम बजरंगी राजे संभाजी साखरखेर्डा संघाचा या सामन्यामध्ये पराजय आणि संविधान 11 जळगाव जामोद संघाला या ठिकाणी विजेतेपद विजय या बाजूला खेचलाय. अक्षरशः सोपा वाटणारा हा सामना. 6 बॉल मध्ये 6 धावांची गरज होती. प्रिन्स अभि आणि भोम्या हे फलंदाज फलंदाजीसाठी होते आणि हेमंत हेरे आला तो चमकला.